ती किती बी जपलं तर तिचं वरच नांगा थाट मांडली.
थोडंफार.
ते काय आयर करते त्यावेळी बसून घातलं नाही केलं. बरं या लोक काढल्या ते म्हणल्या ना त्या काय फुकट येते त्यावेळी लग्न लांब लेका भरणी हा.
अगं पण ते जर तुम्ही लग्न झालं-
नानाचं मोठं लेक करायचं, लोकांच्या हवाली करायचं, मग तिच्यावर सत्ता दावायची नाही तर काय दावायची?
सो हाय गाईज, कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे चांगलेच असणार. तर करूया ब्लॉगला स्टार्ट. हे जे माझ्या मागं दोघं आहेत ना, हे दोघं, ह्यांना लिटरली कस्टमर आले ना घाबरतात. तर म्हणजे डायरेक्ट बोलतात, भाऊ अरे घाबरलो ना. बोला ना काय झालं? ते बोलतात की हे दोन एवढे मोठे पैलवान तू जर इथं उभे ठेवशील आतमध्ये दरवाजात ते पण, तर आतमध्ये येणारा माणूस पहिल्यांदा हेच बघतो आणि ह्यांना पहिला कोणाला भीती नाही वाटणार, एवढे धिप्पाडचे धिप्पाड पुतळे आहेत. आता ह्यांच्यामुळं पण ह्यांना मारून पण काय उपयोग नाही, निर्जीव आहेत. तर करूया ब्लॉगला आपण स्टार्ट. आज आहे संडे, त्यामुळे आपल्याला जिमला आहे सुट्टी. तर आता जायचं घरी जेवायला, सकाळपासून शॉपमध्येच आहे. तर घरी जाऊ, आता काय जेवण बनवलं काय माहिती. तर आज तर नॉनव्हेज खायची इच्छा आहे, पण काय माहिती, कारण मम्मी पण थकलेली असते, तिचं पण शॉप आहे, सकाळचा नाश्ता सेंटर आहे तिचा. तर ती पण घरी 1 वाजेपर्यंत येते, तर तिला पण खूप म्हणजे कंटाळलेली असते ती खूप. त्यामुळे मी पण जास्त काय अपेक्षा करत नाही की घरून की हेच बनवलं पाहिजे, जे असेल ते खायचं आणि निवांत राहायचं. आपलं पहिल्यापासून असंच आहे, जे भेटतंय त्यातच सुखी राहायचं, जे नाही भेटत त्याची अपेक्षा नाही करायची, ते जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा ते आपोआप भेटेल. तर करूया ब्लॉगला स्टार्ट आणि जाऊया थोड्या वेळाने घरी, भेटू थोड्या वेळाने, बाय. बघा मामी वायबा पोरगी घेऊन येत. आजी तू बघितलं?
लय होती पण आता ते आपली बोलली.
कुठं बोलत होते?
गटरावर कोणतरी असं.
पोरी फिरवतोय अगं, एक पोरगी नाही फिरवत, दोन तीन संघ असतात ते.
होय.
त्याशिवाय झोपच लागत नाही मला रात्री.
ऐकलं का?
ती दिवशी पोरगी कोण होती?
त्याचं झंगाट होतं, झंगाट.
जंगाट लपड लपड.
टाटा करते. Bye bye.
ह्याला करत होती.
मग.
कशी म्हणते, सी यू म्हणतो ते का सी यू?
ह्याला आणायची काय, पळवून आणायची काय गरज आहे ह्याला? आता तू बघितलं ना
याला ती मग पुरी हो.
किती पोरींसंग बोलतोय, किती झिंगाट आहे ते.
त्याला काय पुरी खेळवून आणली.
आता जरी मोबाईल.
काय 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 पोरी
खेळवून माग लागते त्या पुरी.
ह्याच्या वे अगं ह्याचं तोंडा अजून दाढी फुटले का? अर्धी मिशी येते आणि अर्धी येत नाही.
पोरगी कोणाचा मासाळाच पोरगा.
शिवी काय त्याची?
पालक्या जोहळ्या.
अजून?
ताट्या शिकाळ्या.
अजून?
लय काय बाई. हो, ती बी आहे 12 लावड्याच्या.
12 लावड्या.
कसली काम?
बायकांच्या शिव्या पहिल्या, ह्या शिव्या माझ्या अजून तोंडात येते ते.
तू कधी नवऱ्याला शिवी दिली का? द्यायच्या म्हाताऱ्या द्यायच्या आधी असतं. आपली बायको आपली लक्ष्मी असते, है का नाही? बरोबर ना आजी?
हा.
कशी पण असो, आपली लक्ष्मी घरात.
आणि बायकांनी एवढं ध्यानात ठेवावं.
प्रवास घर प्रवेश करून येते मी, लक्ष्मी जीती घरात.
बरं का आजी? बायकांनी एवढं
आणि सासवा काय करते ते? आगा आगा आगा, काम करा. लक्ष्मीला कोण काम करायला होतं का सांग बरं?
मग लक्ष्मीला आयतं बसून घालायचं आहे.
मग आम्ही तुम्ही 2 मिनिटात शब्द बदलताय.
मग होय? आयानी बसून घालाय पाहिजे का लक्ष्मी?
मग आहे का नाही?
अग, आयाने बसून, आयाने थोडं घातलं की म्हातारपणात मग लक्ष्मी घालल त्यांना.
तर
तिनं थोडंफार
ते काय आयर करते त्यावेळी बसून घातलं नाही केलं बरं. या लोक काढल्या ते म्हणल्या ना, त्या काय फुकट येते त्यावेळी लग्न लांब लेका भरणी हा.
अगं पण ते जर तुम्ही लग्न झाल्यावर-
नानाचं मोठं लेक करायचं, लोकांच्या हवाली करायचं, मग तिच्यावर सत्ता दावायची नाही तर काय दावायची?
अगं पण पोरींना पण तर आपल्या हवाले करते ते.
हा? मग पोरीला केलं मग काय झालं?
अगं पण जर ते लग्न झाल्यावर तुम्ही थोडं थोडं तिला असं मदत केल्यावर तुम्हाला म्हातारपणात ती मदत करेल ना.
मग आम्ही करणार, आम्ही थोडा थोडं नाही काम करणारच की ते काय.
आजी, सुना काम काम करत नाही का माहिती आहे?
हा.
काम करत नाही का माहिती आहे का?
हा.
कारण सासूचा व्यायाम व्हावा म्हणून सुना काम करत नाही.
होय.
काय ना सासूचा व्यायाम, सासू काय बसून होती का?
कळलं का? म्हणून सुना काम करत नाही.
सासू जमून जाते काम करणं.
उद्या आण्या पण बायकोचं काम करणार, बायकोला बसवणारच जाग्यावर.
आई संग
पण स्वतः काम करणार.
होय. पुन्हा बायको.
बायको. बायको घालते ताटा खालच्या मांजर.
हा?
बायको.
बायकोच काम करते ते का?
ताटा घालतं मांजर.
कुणाचं म्हणतोय?
माझी मी आपली कामं करणार.
तुझी कशाची कामं
मी नोकरीला जाणार.
नोकरीला जाणार.
मी आणणार, हो का, येणार, पैसा घरात टाकणार, तुम्ही तुला काय करायचं?
कुठं पैसे टाकणार?
घरात.
मम्मीच्या
घरात म्हणजे आई पैसे का बायको पैसे?
मध्ये ठेवणार असं पैसे.
होय.
कोणी बी गावाला आईला घ्या ना तर बायकोनं घ्या.
कोणी बी घ्या.
वाटून घ्या अर्धा अर्धा.
वाटून घ्या तुमची तुम्ही कसं बी घ्या मग.
दोघी जण.
असं असं पाहिजे विचार बघ, नाही का?
आपल्याला येडं काम असतं.
मग बायकोनं घ्यावं, मम्मीनं घ्यावं.
आता आण्याचं लगीन होईस तर मी जगाय पाहिजे मग आण्या.
अगं तू जगते, तुला काय होत नाही.
मला कुठे काय होतं आजी?
आण्याचं उद्याच बाशिंग बाजू.
मग आण्या कुठं पैसे टाकतोय, कुठं नोकरीला लागतोय.
पगार आणणार आणि मध्ये ठेवणार.
हा.
पहिल्यांदा माणसं सगळी, काकी, नाना, मावशी, सगळी सगळी ए टू असं शेजारी बसवणार, गोळी आणा मारून मध्ये पैसे ठेवणार.
दोघा. हा. होय. हा. हा.
ज्याला घ्यायचं त्याला घ्या.
एक जण घेतलं.
मला फक्त दोन टाइमचं जेवण द्या बस.
का मग बाकी
मग तिकडे त्यांच्यात भांडणं का लागणार पैसे?
आता आणि बायको मग तिच्यावर भांडायला लागल्या म्हणजे बायको राहील का तुझ्यापाशी?
बायकोला घेणार एकाकडे सणा सणा हाणणार.
कपाट.
तिला म्हणणार, तुला लय पैशाची गरज आहे ना, जाय बापा कडणार पैसे.
आता
मग
जर सुनाला आपण पोरीसारखं प्रेम दिलं, आपली पोरगी समजली, तर सून चांगली राहील का नाही?
हो, राहील.
राहते ते का नाही?
राहते.
पुरी परमान जपायचं.
हा, पोरी परमान जपायचं.
आणि ती किती बी जपलं तर तिचं वरच नांगा थाट म्हणल्यावर. हा? मग ते पुरीच्या वर सांभाळलं तर मग तिचं
तिला तसं राहिलं
अहो, आजी, पुरी परमान जपायचं म्हणजे कसं कळलं?
तसं बी तिचं तसं राहील. कसं?
आता पोरीला तुम्ही म्हणता, ती पोरगी तुझी म्हणली, ए आई मला आज काम नाही करायचं, तसं सून म्हणले मला आज काम नाही करायचं, काय म्हणते?
आता जर समजा
पोरगी म्हणलं तू देणार ना बनवून तिला?
सून म्हणल्या म्हणलं तुझ्या हाताला गळ लागलाय हो या.
तुझं
तुला कराय काय होतंय का धाड भरली असं म्हणणार.
म्हणशील का नाही खरं सांग?
इथं चुकतं बाय.
तू पोरीला, तुझ्या पोटच्या पोरीला काय म्हणणार, मी बनवून देते, आणि सुनाला म्हणशील का बनवून देते का? का ग?
का तर ती लोकांच्या
तिला हात नाही तुम्ही करून काय.
मग पोरीला हात नाही का तुझ्या?
हा?
का?
पोरगी आपली कवा तरी यायची.
हा.
गा गा गा.
अगं बाय, अहो आजी, तुमची पोरगी कोणाच तरी घरी गेली सून बनून.
माहेरला. होय.
मग
तुम्ही जसं पोरीला जी लग्नात सोनं घालणं म्हणजे मोठीपणा नाही, पोरीला किती सांभाळताय, किती जपताय, त्याला म्हणते ती मोठी. बरोबर आहे का चुकीचं?
कसं आहे ज्ञान, कसं ज्ञान देतोय?
चुकी असलं तर आजी दोन चपट्या.
लई ज्ञान.
चुकी असलं तर पान खाऊन याच्या तोंडावर थुंक.
आजी चुकीच म्हणतो का मी? एक एक माणसं अशी ती सोनं कायच घालत नाही ती, पण त्या सोन्याला अशी जपते ती पुरीसारखं. आणि काही काही माणसं लुबाडते, आण तू पण नुसतं आण. आता पुण्यातली एक गोष्ट माहिती आहे, पुण्यातली एक गोष्ट. अहो तुम्हाला माहित नाही, इतकं सोनं घेतलं, इतकं सोनं घेतलं, गाडी घेतली फोर व्हीलर, आणि त्या सोन्याला मारून टाकलं घरच्या.
अजून आणच गट्टूळ म्हणून.
अहो आमच्या घरात चोरी झाली. हा गावाला काय झालं माहिती आहे का? पेटीत होती भांडी, चोराशी वाटलं लागलं बराचसा सामान, त्या टोकाला पिठे घेऊन गेले आणि आहे ती भांडी. तिथनं गडी माघारी गेली, घरची शाल नेली, साड्या नेल्या, परत चॉकलेट होती, चॉकलेट खाऊन त्यात कागद ठेवली ती. अहो चपल्या बी घेऊन गेलो चोर. बघा मग चोर कसला आहे.
भांडी का तिच्या मड्याला
भांडी नेली नाही त्यांनी, कोण काढून फेकली.
तिथंच फेकली.
सगळ्या रानात दिसतात.
रानात टाकले.
घरात.
ए वैभव, येणार आहे तू बाहेर?
चाललो मी, चल. तर आलोय आपण आता गाईज शॉपवर. अनिकेतच्या आणि आजीच्या काही गप्पा संपायला तयार नाहीत. त्या दोघांचं एकदा जुळलं की ते एवढं बडबड करतात. अनिकेत तर तुम्हाला माहिती आहे किती बडबड करतो. त्यामुळे काही बोलून उपयोग नाही म्हणून आलो निघून. त्यांच्या चालू त्या गप्पा, आपल्याला आहेत कामं म्हणून आलोय शॉपवर आता. तर भेटू संध्याकाळी थोड्या वेळाने. आजीला याड लावते इथं, पोरांना लावू. मैराला लावून दाखव. मैराला लावू शकतो याड?
मी याड लावत नाही कोणाला, मी आपल्या चांगल्यासाठी सांगतो.
नाही, पण दुपारचं ज्ञान मी आम्ही गेलो परत देत होता काय ज्ञान?
नाही नाही, परत नाही देत आपण.
का?
आकाशवाणी एकदा आपण एकदाच करतो.
आजी लगे गेली का परत?
आजीची फी संपली.
सगळ्यात हरामखोर माणूस. कुठे जायचं आहे?
चल ना राहुल्या.
जाऊ की चल.
जेठालाल घडा.
दोन शब्द आणण्यासाठी काय म्हणशील?
चांगलं मन वर काय.
चांडाळ बॉय.
आणि दोन शब्द बोलायला लावले, काय बोलतोय बघ. चांडाळ बॉय म्हणतोय. होय बससाठी तू दोन शब्द बोल.
लापाड बॉय.
माझ्यासाठी?
आजी असं जाऊ दे, गाडी डबड्यात गेली तिथं बाहेर.
म्हणलं एखाद्याची जिरवायची म्हणलं तर अनिकेत दोलताडे नाव असतं. ए हाडा इकडं.
कुत्रे कसलं भारी. Wow Tommy. Wow. चावतो कुत्रा आड्या. चावतो. माझी मुक येऊ का माझी पिटू?
कालू, चल, बाय बाय, गुड नाईट. चल, आ रहा है, आ रहा है, चल चल. चला गाईस, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.